काव्य आहे बाबुषा कोहली यांचं. स्वैर भावानुवाद केला आहे प्रसिद्ध लेखिका दीपाली विक्रांत यांनी. ऐकूया. तो गेला, तो गेला. काही दिवसांपूर्वी एका मित्राने सांगितलं. काहीच बोलले नाही मी. एकही अश्रू नाही ढळला, ना श्वास थरथरला, धक्कासुद्धा बसला नाही. बरं वाईट काहीच नाही. नाही, हृदय माझं काचेचं नाही, हृदय माझं काचेचं नाही, लाकडाचं सुद्धा नाही. मग मग असं काय झालं की काही पोचलंच नाही माझ्यापर्यंत? मन असं कोरडं ठाक का झालं? कुणाच्याही मरणानं रस्त्यावर थबकणारी मी, वाटायचं माझंच कुणीतरी गेलंय ह्या जगातून आणि त्याबरोबर मी पण मरून गेले थोडीशी. आणि आणि आता मात्र मी अशी कोरडी पाषाण. ही मी आहे, इतकी थंड, इतकी शुष्क. काय झालंय काय मला? दिवसचे दिवस मन ह्याच विचारात गुंतलेलं. तो जरासं काही बोलल्यावर रात्रंदिवस रडत राहणारी मी आज आज त्याच्यासाठी एक अश्रूसुद्धा येऊ नये डोळ्यात. आणि आणि काल अचानक झोपेत अशी काही वीज चमकली. आपल्या वाटणीचे सारे अश्रू तर तो आधीच घेऊन गेला होता, खूप पूर्वी, धडधाकट जिवंत असताना. शेवटच्या दिवसासाठी काही ठेवलंच नव्हतं त्यानं. सगळे हिशोब चुकते करून तो मुक्त झाला होता. आणि आणि मलाही मुक्त केलं होतं खूप पूर्वी, जिवंतपणीच. क्षुल्लक गोष्ट नव्हती ती, जिवंत असताना सगळ्यातून मोकळं करणं. क्षुल्लक गोष्ट नव्हती ती, जिवंत असताना सगळ्यातून मोकळं करणं, सगळं ऋण फेडून पुढे जाणं, चूक भूल द्यावी घ्यावी असं म्हणून माफ करणं, आंतरिक नाती निभावणं, मेणाला ठिणग्यांचे रस्ते दाखवणं, अबोल शब्दांना गाण्यात फुलांसारखं सजवणं.
ढीगभर गुण होते त्याच्यात. कमकुवत हृदयाचा, पण हिशोबाला पक्का होता. हा माझा पहिला गुरु. त्याला मनोमन दंडवत आणि धन्यवाद सुद्धा. जा, जा, अदबीने जा. आज निरोप घेते तुझा अखेरचा. आज निरोप घेते तुझा अखेरचा.